अरे पण थोडं बस का टाकायचं ज्वारीचं. हा. नाही नाही.
इथं आमचे शेतकरी आहेत, मोटर काढतात बघा. आणि इथं दमलेत जरा शेतकरी. 600 फूट लाईन आहे बघा ही, ही तुम्ही बघू शकता. आणि हस्ती पाईपावर काढायला, हस्ती पाईप असतो ना, त्यावर काढतात काही वायरवर आले दिसते. तरी सध्या दमून गेलेत. तरी आमचं असं म्हणणं आहे की जे जी एवढी मोठी लाईन आहे त्यांनी कसं आहे माहीत आहे का, आशीर्वादची लाईन टाकणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, आणखीन ह्याला 2-3 माणसाची गरज आहे. सध्या काही पाईप पसरलेला दिसतो तुम्हाला ऊसातनं, हो काही असा पसरला आहे. आणि इथं माणसाची यंत्रणा कमीत कमी 6 ते 7 लागते ती बघा. एवढा पाईप वाढायचं म्हणजे हो काही थकलेत बघा. ही ही जी फिटर आहेत ही जरा थकल्यावर दिसते, कटाळ्यात. आणि हो का ती मालक तर जरा कसं आहे वैतागल्यावर झालेत. आणि ह्याच्या अगोदर मोटर टाकली होती 10 दिवसा अगोदर. हे जे काय ॲम्पलर गेले होते का, हा ह्याचे ॲम्पलर, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, ॲम्पलर गेले होते. आणि काय झालं, हे आमचे मालक पण आमचे हुशार आहेत. त्यांनी काय झालं, मोटर सोडताना चेक करणं गरजेचं असतं, पण त्यांनी पण केली नाही. आणि आम्ही यूट्यूब चॅनल काढतो, हे आम्हालाच बोलवून आणलं येताना, चला बाबा म्हणले तिथं जरा थोडा यूट्यूब काढायचा आहे. तर तो का ती बोलायची सुद्धा त्यांची तयारी नाही. हो का ही वायर आहे, सध्या जिम जिम पाऊस येत आहे. हे असा त्यांचा ऊस आहे बघा. तरी पण कसं आहे, जे जी मोठी लाईन असेल त्यांनी आशीर्वादची लाईन टाकणे गरजेचं आहे. तरी पण नमस्कार.